जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातील एक असा वाडा दाखवण्यासाठी जो तब्बल चार एकर परिसरामध्ये पसरलेला आहे. खरं तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिरूर तालुक्यामध्ये असलेला मलठण संस्थानचा जुना राजवाडा पाहिला होता. खरं तर त्याच ठिकाणावरून अगदी आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती असणारा धार पवार घराण्याचाच आणखी एक सुंदर असा वाडा जो की कवठे यमाई नावाच्या गावामध्ये आहे, तोच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. फार सुंदर वाडा आहे, फार मोठा सुद्धा आहे आणि त्याचा इतिहास देखील तितकाच भव्य दिव्य आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातील कवठे यमाई या गावामध्ये असलेला जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे वर्षापूर्वीचा वाडा पाहण्यासाठी जाऊयात. कवठे यमाई हे गाव पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असून मलठणपासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावरती आहे. गावाच्या एका बाजूस चार भले मोठे बुरुज असलेला आणि तब्बल चार एकर परिसरात पसरलेला हा अतिशय भव्यदिव्य असा धार पवार घराण्याचा वाडा आहे. मलठणपासून जवळ असलेल्या कवठे यमाई या गावामध्ये सध्या आपण पोहोचलोय. खरं तर गाव जरी छोटं असलं ना तर या गावाचा इतिहास मात्र फार मोठा आहे आणि मलठणप्रमाणे या गावात सुद्धा आपल्याला धार पवार घराण्याचा अतिशय सुंदर आणि भव्यदिव्य अशा स्वरूपाचा जुना राजवाडा पाहायला मिळतो, जो की सध्या माझ्या पाठीमागेच आहे. चार बाजूला चार भक्कम असे बुरुज आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही या राजवाड्याचं प्रवेशद्वार इतकं भव्य दिव्य आहे. वरच्या बाजूला नगारखान्याची इमारत आहे. हे सगळं आपण आता अगदी जवळून पाहूयात आणि त्याचसोबत या वाड्याचा आणि धार पवार घराण्याचा संपूर्ण इतिहास आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार खरोखर पाहण्यासारखे असून प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस नगारखान्याची दोन मजली सुंदर इमारत आहे. इसवी सन तेराशे पाच मध्ये अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर लयास गेलेल्या धारच्या परमार घराण्याचे वंशज देशातील वेगवेगळ्या प्रांतामध्ये स्थायिक झाले. त्यातीलच एक शाखा महाराष्ट्रात आली आणि पवार म्हणून उदयास पावली. आपली प्राचीन राजधानी धार या ठिकाणी असल्यामुळे हे घराणे धार पवार म्हणून ओळखले जाऊ लागले. शंभूसिंग परमार उर्फ साबूसिंग पवार हे या घराण्याचे मूळ पुरुष मानले जातात.
उत्तरेतील बांधकाम शैलीचं अप्रतिम उदाहरण असलेला हा वाडा गेल्या शेकडो वर्षापासून बंदच असल्यामुळे वाड्याच्या आतील भागात प्रचंड झाडं झुडपं वाढलेली आहे. पूर्वी या वाड्यामध्ये सागवानी लाकडाचे सुंदर बांधकाम होते. असंख्य भुयारी खोल्या, धान्याचे कोठार, पाण्याच्या बारव अशा बऱ्याच गोष्टी होत्या. मात्र काळाच्या ओघात हा वाडा ओसाड पडल्यामुळे सारं काही जमिनीच्या ढिगाऱ्याखाली दबून गेलं आहे.
धार पवार घराण्याच्या जुन्या राजवाड्याच्या समोर मी सध्या आहे. जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते तुम्हाला इथं मागच्या बाजूला दिसत असेल. खरं तर सध्या हे प्रवेशद्वार बंद आहे. याच प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला इथे एक छोटासा दिंडी दरवाजा आहे, लहान दरवाजा, पण त्याला सुद्धा कुलूप लावलेला आहे. म्हणजे दोन तीन कुलूप आपल्याला इथे दिसत आहेत. जुन्या काळामध्ये प्रत्येक दरवाजावरती आपल्याला अशा पद्धतीचे लोखंडी सुळे लावलेले पाहायला मिळायचे, ते आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळत आहेत. बघू शकता. खरं तर हा दरवाजा जर आता व्यवस्थित पाहिला ना तर आपल्याला बऱ्यापैकी तो सध्या खराब झालेला पाहायला मिळतोय, कारण त्याला वाळवी वगैरे लागलेली दिसून येते. आतल्या बाजूला अजून सुद्धा या वाड्याची जी चारही बाजूची तटबंदी आहे, चार भक्कम बुरुज आहे, जे पूर्वी होते ना तसेच आपल्याला अजूनही पाहायला मिळतात. पण आतमध्ये जे काही बांधकाम होतं जुन्या काळातलं ते मात्र सध्या पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. पण ड्रोनच्या साह्यानं आपण निश्चितपणानं पाहू शकतो की जुन्या काळामध्ये हा वाडा किती भव्य दिव्य असेल. आणि इथले जे नागरिक आहेत ते असं सांगतात की हा जो वाडा आहे चार एकर परिसरामध्ये पसरलेला आहे आणि त्यामुळेच या वाड्याची भव्यता आपल्याला पाहता क्षणी लक्षात येते.
उत्तरेतील धार परमार हे शिवकाळात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात येऊन स्थायिक झाले आणि धार पवार म्हणून ओळखले जाऊ लागले. काही ठिकाणी आडनावं बदलली तरी त्यांचे मूळ मात्र धार असल्याचे आजही महाराष्ट्रातील बरेच लोक सांगतात.
या वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप असल्यामुळे हा वाडा आतून पाहता आला नाही. गेली शेकडो वर्ष हा वाडा दुर्लक्षित असल्यामुळे वाड्याच्या आतमध्ये सध्या विशेष काही अस्तित्वात नाही. मात्र जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वी हा वाडा किती भव्य दिव्य असेल याची प्रचिती हे सारं पाहताना आपल्याला सहजपणे येऊन जाईल. तर मंडळी, धारच्या पवार घराण्याचा कवठे यमाई या गावात असलेला हा वाडा तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला सांगा. आणि तुम्ही देखील धार पवार असाल तर महाराष्ट्रातील कोणत्या गावात आपण स्थायिक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा.